वेरूळसह विविध देवस्थानाचे दर्शन करून परतणाऱ्या सोलापूरच्या 5 शिक्षकांची कार दुभाजकाला धडकली. त्यानंतर या कारने पेट घेतला. घटनास्थळी धाव घेत स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ कारमधील शिक्षकांना बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सोमवारी पहाटे 3च्या सुमारास हा अपघात घडला. श्रावणमासानिमित्त सोमवार असल्याने सोलापूर येथून सुरेश उडघीकर राहणार मंद्रुप, तुकाराम मुचंडे राहणार भंडारकवठे, सागर रामपुरे, विठ्ठल शिवशक्ती राहणार रामपूर, बाबू पवार राहणार सोलापूर हे 5 शिक्षक शिर्डी, शिंगणापूर व त्यानंतर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शनासाठी गेले होते. सोमवारी रात्री 12ला मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ते कार MH 13 HK 5870 हे छत्रपती संभाजीनगर हून सोलापूरला जाण्यासाठी निघालेत. दरम्यान धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोरा ओलांडतास मुरमा तालुका पैठणची वरात हॉटेल फौजी समोर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे भरधाव कार थेट दुभाजकाला धडकल्याने हा अपघात घडला.